बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. नाशिकच्या येवल्यात मोटरसायकलवरून घरी परतत असताना नायलॉन मांजाने हडप सावरगावच्या पोलीस पाटलांचा गाल व ओठ तसेच कान कापला गेल्याची घटना समोर आली असून त्यांच्यावर येवल्यातील डॉ. राहुल चंडालिया यांच्या शांतिपुष्प या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांना एकूण 40 टाके पडले आहे. येवला येथे पोलिसांची आढावा बैठक आटपून घरी परतत असताना गणेशपुरी शिवारात ही घटना घडली. गेल्या 15 दिवसात येवल्यात नायलॉन मांजाने 3 जखमी झाल्याची घटना घडली.
हडप सावरगावचे पोलीस पाटील श्री अमोल बाबासाहेब कोल्हे, वय 34, हे येवल्याहून हडप सावरगावकडे जाताना गणेशपूर सुकीला त्यांना गालाला आणि होठाला नायलॉन मांजाने इंजुरी झाल्याने ते आज आपल्याकडे या हॉस्पिटलला इमर्जन्सी बेसिसवर आपण त्यांना ॲडमिट केलं होतं. त्यांच्या गालाला बरीच खोल जखम आहे, होठांना खोल जखम आहे. तो मांजा जवळजवळ जिभेपर्यंत आणि दातांपर्यंत जखम करत गेला होता. त्यांना बऱ्यापैकी ॲक्टिव्ह ब्लिडिंग होतं. ते ब्लिडिंग आपण आता स्टॉप करून त्याला विरघळणाऱ्या न विरघळणाऱ्या टाक्यांनी 3 थरामध्ये जखम क्लोज करून पेशंट स्टेबल झाला आहे. अदर टोटल जवळजवळ 40 टाके त्यांना पडले आहेत. पेशंट आता स्टेबल आहे. पण पुन्हा आपल्या माध्यमातून आपणा सर्वांना मी ही विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजाचा वापर आपण 100% टाळावा. पोलीस व प्रशासन 100% कडक कारवाई करतच आहे, पण जोपर्यंत विकणारे आणि वापरणारे हे मनापासून ठरवत नाही की मांजा वापरायला नको, तोपर्यंत हे अपघात बंद होणार नाहीत. त्यामुळे याचा वापर टाळावा.